ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुरळ येथील श्री वाघजाई काळकाई देवी मंदिराचा वर्धापन दिन 30 नोव्हेंबर रोजी विविध कार्यक्रमांचं आयोजन. गुहागर तालुक्यातील सुरळ येथील श्री वाघजाई देवी काळकाई देवी मंदिर देऊळ कमिटी आणि ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं श्री वाघजाई देवी काळकाई देवी मंदिर वर्धापन दिन सोहळा रविवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आला असून वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
रविवारी दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता श्री ग्रामदैवता अभिषेक, सकाळी 11 वाजता श्री सत्यनारायणाची महापूजा, दुपारी 12 वाजता आरती, त्यानंतर महिलांचे हळदी कुंकू समारंभ, दुपारी 12:30 वाजता वाघजाई भजन मंडळ सुरळ चव्हाणवाडी यांचे भजनी बुवा सूर्यकांत चव्हाण आणि संजय चव्हाण, दुपारी 1 ते 2:30 महाप्रसाद, सायंकाळी 7 वाजता हरिपाठ, हरिभक्तपरायण सूर्यकांत चव्हाण, रात्री 8 वाजता वाघजाई देवी ग्रामस्थ मंडळ सुरळ यांचे नमन, रात्री 10 वाजता वर्धापन दिनानिमित्त मनोरंजनात्मक कार्यक्रम, कला आविष्कार कलामंच गुहागर यांचा कोकण रंग लोकरंगाच्या सरी, MH Ratnagiri कोकणच्या लोककला अर्थात नमन, जाखडी नृत्य, कोळी नृत्य, लावणी अशा विविध लोककलांचा ठेका असलेला कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं असं आवाहन सुरळ येथील श्री वाघजाई देवी श्री काळकाई देवी मंदिर देऊळ कमिटी आणि ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.